श्री चक्रधर मंदिर गदाना. दंडवत प्रणाम. आपण श्री क्षेत्र गदाना या ठिकाणी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांचं पवित्र वसतिस्थान जे आहे या ठिकाणी आपण आलेलो आहोत. हे भव्य मंदिर आपल्याला सध्या उंच डोंगरावरच दिसत आहे. पंचावतार उपहार सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. प्रणाम बाबा.
दंडवत प्रणाम.
आज कुठला कार्यक्रम होता?
आज श्री क्षेत्र गदाना या ठिकाणी पंचकृष्ण ध्यान आश्रम श्री गदाना परमपूजनीय पटाधिष्ठित महंत श्री भाविक राजबाबा सेवलीकर यांच्या प्रसन्नतेने.
लिंगेवाडी आपणास विनंती आहे की आपण या ठिकाणी आपलं एक शुभेच्छा व्यक्त कराव्यात.
सर्वज्ञ श्री चक्रधर. आज या गदाना या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी असणारा हा भव्य आणि दिव्य असा आश्रम पंचकृष्ण ध्यान आश्रम याच्या निमित्ताने असो, तसेच एकोणपन्नास म्हणजे महिने झाले, या महिन्यांच्या निमित्तानं संभाजीनगरातील पर्यंत येणारी ही पदयात्रा, इथं पंचावतार उपहार महोत्सव आणि तदनंतर या महिला वर्गाच्या एक कुठंतरी या क्षेत्रावरून निघालेलं की हळदी कुंकू करावं, अशा चारही गोष्टींचं या ठिकाणी मिलन झालेलं आहे. आमच्या स्वामींनी सुद्धा चतुर्विध साधनाविषयी बोलत आहे. भेटी तर देव भेटी, अनेक पाडाचे गोमटे नवनीत लागे अवचटे, परशास्त्राचे परमेश्वराचं जे शास्त्र आहे याच तुम्हाला दर्शन केव्हा होतं? तुमच्या तुमच्यात आमच्या आमच्यात एकूण एका तुम्ही तुमचा आमचा संबंधात ज्यावेळेस आपण भेटतो त्यावेळेस त्या पाडाच्या आंब्यासारखं गोडवा त्याच्यामध्ये असतो. तो अंतःकरणामध्ये रुजलेला आहे आपल्या.
तो एकूण एकाला भेटल्यानंतर स्वामी सुद्धा म्हणतात तुमच्या भेटीत देव भेटी. कोण भेटते? अहो देव भेटल्याचं या ठिकाणी आहे का? चार साधन सांगितले, चतुर्विध साधनामध्ये दोन जड आहेत, दोन चेतन आहेत. चालते बोलते साधन भिक्षुक आणि वासनिक आहे. स्थान आणि प्रसाद हे जड आहेत. तुम्हाला कधी गदाण्याचे बाबा बोलले का हो? ते स्थान बोललं का? ये माझ्याकडे ये असं कधी म्हटलं का? हे जड आहे. म्हणून याकरता तुम्ही चेतन आहात. आपल्या परशास्त्राचा जो संबंध आहे या ठिकाणीच मिळू शकतो की जेव्हा जेव्हा असे कार्य संभवतात त्या ठिकाणीच आपल्याला काहीतरी निर्मिती होते आणि परशास्त्राचं त्या ठिकाणी मंथन चिंतन होत आहे. वेळोवेळी चालत असताना संभाजी वरून निघाला, पायी पदयात्रा करत असताना हातामध्ये गाठी आहे, मुखामध्ये नाम आहे, हातामध्ये काम आहे. भगवद्गीता सुद्धा सांगते, नाम घेता यत्न पाऊल पाऊली. नाम घेत असताना यत्न पाऊल पाऊली गणती आपल्याला गणल्या जातो. अन्नदान केलं तेव्हाच यत्न होतो का? द्रव्यदान दिलं तेव्हाच यत्न होऊ शकतो का? कुठली वस्तू दान केली तर तेव्हाच यत्न होऊ शकतो का मंडळी? नाही माझ्या बंधू आणि भगिनींनो, आमच्या भगवंतांनी सांगितलं, श्री चक्रधर महाराजांनी सांगितलं की नाम घेता यत्न पाऊल पाऊले, एका एका पावलाच्या गणित तुम्ही चालत असता आणि मुखामध्ये ते परमेश्वराचं नाम घेत असता, तो यत्न म्हणजे एका एका पावलाला यत्न गणला जातो. असे अनंत यत्न तुम्ही नुसते संभाजीनगरहून इथपर्यंत येत करतात. किती पुण्यात्माचे जीव आहात. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. या जगामध्ये, या फास्ट युगामध्ये आपल्याला इंटरनेटच्या याच्यामध्ये आपण विसरून गेलेलो आहोत, तरीही तुम्ही ही जाण ठेवली, या संतांच्या माध्यमातून तुम्ही इथपर्यंत येण्याचा प्रयत्न करतात, फार स्तुतीपर आहे. ते तुम्हाला वेळ देत आहेत, पण तुम्ही जर कधी वेळ नाही दिला तर त्यांना सुद्धा काही गरज नाही. स्वामींनी सांगितलं आपल्याला या शास्त्राच्या जवळ जाणं पडतं, आपल्याला शास्त्राच्या जवळ जाणं पडतं, नेहमी नेहमी शास्त्र ऐकण्याची गोडी धरणं पडते. भगवद्गीतेत सुद्धा सांगितलेलं आहे भगवंताने, साष्टांगे प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेशन तिथे ज्ञानम ज्ञानिनो तत्वदर्शन. ज्ञानाचं तत्व केव्हा मिळतं आपल्याला? जेव्हा आपल्याला गरज आहे. आपण जाऊन त्या संतांपुढे म्हणा का ज्ञानिया पुढे दोन दंडवत घालायचे, त्यांना ते शास्त्र विचारायचं, तेव्हा ते शास्त्र आपल्याला सांगू शकतात. तसं शास्त्र आपल्याजवळ यायला रिकामं नाही.
आणि हे शास्त्र मिळणं गरजेचं आहे आपल्याला, कारण आपली जीवन नौका ज्या प्रपंचातून चालत असताना डगमगत असते आणि जर कधी ईश्वराचं शास्त्र जर कधी आपल्याला मिळालं तर आपण साध्य होऊ शकतो. म्हणून याच्याकरता संगतीची गरज आहे. कोणाची? संगतीची गरज आहे. कोणाची? चांगल्याची संगत करायची. एका शब्दामध्ये सांगायचं ठरलं तर संगत करे बडे के तो बढत बढत जाय, संगत करे गधे की तो दो दो लाता हाय. म्हणून संगत करायची ती एका कवीने सुद्धा सुंदर मी एकच दृष्टांत तुम्हाला देणार या ठिकाणी, कारण बराचसा उशीर झाला, मागून दोन तीन वेळेस इशारा झाला की बाबा थोडक्यात घ्या. प्रवचनकार असल्यानंतर मला तीन तीन तास एकट्याला लागतात, तर विषय संपूर्ण हाताळले जातात. म्हणून जास्त न बोलता थोडक्यामध्ये तुम्हाला काहीतरी उपदेश पर सांगावं ही इच्छा धरून या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी मी इथपर्यंत बाबाजींच्या अट्टासाप्रमाणे आलो. आजचा प्रोग्राम माझा देगलूरकडे होता, परंतु तो कॅन्सल करून इथं आलो. का? तुमचं प्रेम मागच्या एका पदयात्रेत मी या ठिकाणी अनुभवलं. स्वतः बाबांनी, भंडारकर बाबांनी सांगितले, बाबा तुम्हाला अमक्या दिवशी येणं पडतं. मी आलो, हजर झालो, सेवा देणं पडते, दिली. पदयात्रेत सुद्धा जाळीचा देव आमच्या कृष्णा सेठच्या इथं असताना भोकरदनला त्यांना सेवा दिली. त्यांनी तर पहिलं मार्ग मार्गदर्शक परत सांगितलं होतं की तुम्ही मार्गदर्शक राहा, परंतु तुम्हाची सर्वांची मी प्रथम क्षमा मागतो की काय काय झालं की माझे प्रोग्राम ठरलेले होते लांब लांब, सात सात दिवसाचे संगीत भागवत चाललेलं होतं, त्या कारणानं मला तुमच्याजवळ येऊ शकत नव्हतं. तरी एक दिवस तुम्हाला सेवा मी दिली. म्हणून या ठिकाणी संगत कशी करायची हे एका दृष्टांतातून मी तुम्हाला सांगणार आहे. एका कवीनं आमच्या म्हटलेले, संगती संगदोषेन साधू जाती गृहीतया एक रात्र प्रसंगेन काष्टघंटा विलंबते. ह्या श्लोक ज्यावेळेस त्यांनी सांगितला याचा अर्थ असा आहे, एका गावाला एक ब्राह्मण राहत होता आणि या ब्राह्मणाजवळ कोणीतरी तुमच्यासारखे एका यजमानानं त्याला गाय दान दिले आणि ही गाय दान दिल्यानंतर ही गाय जी होती ब्राह्मणाची गाय, कोणाला मिळालेली? ब्राह्मणाला. आणि ब्राह्मण काय करायचा, सकाळी उठायचा, अभ्यंग स्नान वगैरे झालं, कानव जाणाव जानव कानामध्ये गुंतवलेले, पोथी बगलामध्ये घेतलेले, गावात किती वारांचं नक्षत्र, पंचांगणम यजमान आहे, सोमवारची एकादशी, मंगळवारची द्वादशी, टाकाशेर वरदानी. हा सांगण्यासाठी तो गेलेला आहे ब्राह्मण.
बारा एक वाजलेले, गाय खुट्याशी दरवाजाशी बांधलेली, गाईला चारा नाही, पाणी नाही. ब्राह्मण कुठे गेलेला आहे? की तिथीवार सांगायला, भिक्षा मागण्यासाठी गेलेला आहे. आणि ब्राह्मणाला वेळ झाला. वेळ झाल्यानंतर रस्त्यानं येता येता कोण्यातरी यजमानाला दोन पेंढ्या चारा मागितला. आला तो कोरडा चारा त्या गाईला टाकलेला आहे. असा नित्यक्रम दररोज चाललेला आहे. हा नित्य चालत असताना बघा बंधूंनो, ती गाय दिवसेंदिवस चारा कमी मिळायला लागला, अन्न कमी मिळायला लागलं. कारण तुम्ही शेतकरी वर्ग जो आहे त्यांना लक्षात येईल की सकाळी केव्हा पाणी पाजायचं, केव्हा चारा टाकायचा, दुपारी केव्हा टाकायचा, चार वाजता कधी टाकायचा, हा शेतकरी वर्गाला लक्षात येत असतो. आणि हा शेतकरी वर्ग ज्यावेळेस ती ब्राह्मणाला मिळा मिळालेली गाय, ब्राह्मणाला ती मिळाल्यानंतर गंमत अशी झाली की ती अंगावरती रोड होत चालली, खाणं कमी आहे, तिला अन्न कमी मिळू लागलं, पाणी कमी मिळू लागलं, याच्यामुळे तिची तब्येत खालवत चाललेली आणि ती दरवाजाची बांधलेली. एक गाय दुसरी देवाला सोडलेली होती गावामध्ये. ती गाय दररोज शेतामध्ये कोणाच्या घरासमोर जायची, तिला देवगाय असं म्हणतो आपण. आणि ती देवगाय प्रत्येकाच्या घरी जायची, चतकुर भाकर वगैरे, कंपळाला टिकला वगैरे लावून लोक तिला भाकर पाणी द्यायचे. आणि कोणाच्या शेतामध्ये जर कधी गेली तर कोणी तिला मारत नव्हतं, हाणत नव्हतं, हाकलून देत नव्हतं. अशी गाय एक दिवस ब्राह्मण गलीला निघाली, त्या ब्राह्मणाच्या गल्लीला गेलेली आहे. आणि ब्राह्मणाच्या गल्लीला जात असताना तिला जातीला जात भेटली म्हणजे मनुष्याला इशारा कळत असतो. आपल्यात तर इशारा बी नाही कळत, आपण माणसाला माणूस सुद्धा ओळखायला रिकाम आहे. म्हणून तर कवींनी सुद्धा, संत गाडगे बाबांनी सुद्धा सांगितलेलं आहे, मज माणूस द्या हो, माणूस द्या हो, माणूस द्या, भेटू शकत नाही. म्हणून याकरता पशुची भाषा पशुला समजत असते. त्यामुळे त्या देवगाईनं या गायीकडं ब्राह्मणाच्या बघितलं आणि बघितल्यानंतर मनामध्ये तिच्या असं झालं की मी किती लठ्ठ आहे, माझ्या अंगावरती किती मांस आहे, जर कधी एक चिमटा घेतला तर टळकन रक्त निघू शकेल. धष्टपुष्ट गाय होती. आणि या गायीनं त्या ब्राह्मणाच्या गायीपाशी गेली त्यांच्या भाषेमध्ये एकूण एकाला बोलायला सुरुवात केली तर ती देव गाय काय म्हणते, का गं माय म्हटले तुला दररोज काही तुझा मालक चारा पाणी देतो का नाही, तू अन्न पाणी खाते का नाही, तू अंगावरती कशी रोडलेली झालीस बघ, काय करावं. तिने मुंडका आपलं उचललं वरती, तिला बोलायला सुरुवात केली. काय बाई काय सांगू म्हणे माझी व्यथा, माझा मालक सकाळी तीर्थयात्रेसाठी त्याच्या त्याच्या पोथीमान सांगण्यासाठी जातो, दुपारी एक दोन वाजता येतो, तेव्हा मला पाणी आणि अन्न मिळतंय, ते बी अल्पाहार मिळतो. कसं करावं, माझ्यात कुठून त्राण राहणार. संध्याकाळी झोपेपर्यंत सुद्धा काही नसतंय, सकाळी उठले की परत हा जातो, म्हणून याकरता माझी तब्येत अशी रोड होत चालली. त्यावेळेस ती देवगाई म्हणते, का ग म्हणले एवढे कष्ट घेण्यापेक्षा एक काम कर ना, माझ्यासोबत चाल ना, चाल मी घेऊन जाते तुला. आणि घेऊन जाते म्हणून तिला सांगितले की आज संध्याकाळी नऊ साडेनऊ ला मी तुझ्याजवळ येते आणि तुला माझ्यासोबत नेते. कशासाठी? अगं तुला भरपूर अन्न पाणी देते मी. त्या पलीकडच्या साईडला म्हणले आमच्या गुरुजींचं शेत आहे म्हणले त्या ठिकाणी, जे कॅमेरामॅन बसलेले आमचे, की यांच्या माध्यमातून तू सर्व मीडिया चालते, बाबांनी सांगितलं. म्हणून याकरता म्हणजे त्यांचं शेत आहे, रस्त्याच्या काठाला आहे, सुंदरसा आता गहू पेरलेला आहे, तो चिकामध्ये आलेला आहे, त्याच्यामध्ये दाणे भरतायत. अगं इतकं सुंदर लागतो ना खायला, चल म्हटले माझ्यासोबत तू. त्यावेळेस या ब्राह्मणाच्या गायीनं मुंडका हलवलं, ठीक आहे म्हणले, ये संध्याकाळी. बरोबर संध्याकाळी नऊ साडेनऊचा टाइम झाला, सर्व जिकडे तिकडे जेवून खाऊन सगळं आपले मंडळी झोपी गेलेली आहे. ती देवगाय आली, ब्राह्मणाच्या गायीपाशी आली. आता हिच्या गळ्यामध्ये लय मोठं लोडणं होतं, गळदंड बांधलेला होता, म्हणजे ती साखळी होती. काय करावं, चल म्हटले बाई माझ्यासोबत. गायीचं संभाषण चालू आहे. त्यावेळेस देवगाई म्हणते, उठ ग लवकर चल ना, वेळ होत आहे आपल्याला, त्या सरांच्या तिथं आपल्याला गहू खायला जायचंय, सुंदरसा घास बी पेरलेला आहे, पलीकडून हरभरा बी म्हटले थोडं थोडं, चल म्हटले जाऊ आपण. ही म्हणते काय करू बाई, माझ्या मालकानं माझ्या गळ्यामध्ये मोठा दोरखंड लटकून ठेवलेला आहे आणि खुंट्याला बांधलेला आहे, मला सोडवल्या जात नाही. त्यावेळेस ती म्हणले थांब म्हणले तू काही करू नको. त्या देवगाईनं तिच्या बिरड्यामध्ये, आपल्या त्या दोरीच्या बिरड्यामध्ये आपलं शिंग घातलं, ताकदीच्या बळावरती तटकन ती साखळी तोडून टाकली आणि तिला म्हटले चल आता माझ्यासोबत. निघाल्या. देवगाई पुढे चालते, ब्राह्मणाची गाय पाठीमागं चाललेली आहे. असं करत करत सरांच्या त्या शेतापाशी गेल्या. रोडवरती शेत होतं, परंतु पूर्वीच्या काळात आता कुंपण जास्त कमी राहिलेले, कुंपण दिसतच नाही. पहिल्या काट्यांची कुंपण राहायची, कारण ढोर जनावर वगैरे जाऊन ते खाऊ नये म्हणून. पण त्यावेळेस ती देवबाई जशी पळत गेली तशी सटकन उडी मारली आणि पलीकडे गावामध्ये जाऊन लगेच खायला सुरुवात केलेली. दोन चार घास खाल्ले आणि पाठीमागं धरून बघते ती ही रोडवरती उभी, रस्त्यावरती. त्यावेळेस ती तिथून म्हणते, अगं झालं काय, तिथं का उभी राहिलीस, तू लवकर पळत ये ना, लवकर माझ्यासारखी उडी मार ना. ती म्हणते काय करू, माझ्यामध्ये त्राणच नाहीये, माझ्यामध्ये शक्ती नाहीये. म्हणजे थोडस कसा दोन पावलं मागे जा, कारण कुठली गोष्ट कशी राहती, दोन पावलं मागे सरकल्याशिवाय पुढे येता येत नाही. म्हणून त्यावेळेस ती मागे सरकली आणि म्हटले आता पूर्ण ताकद एकवटून जोरात आपली ताकदीने तू उडी मार. आणि म्हणून तिने उडी मारली. जशी उडी मारली तशीच अर्धवट काट्यामध्ये थपकन जाऊन पडले. अंगामध्ये ते सुळे काटे घुसले. रक्तांचे जे काही होत नव्हतं, कारण पहिलेच नव्हतं, कमतरता होती, होत नव्हतं तेवढंही रक्त निघायला सुरुवात झाली. आणि ते रक्त निघत असताना आरडायला लागली थोडस. तेव्हा मास्तर काय केलं, सर आपले गुरुजी कुठं बसलेले होते, बांधावरती. दररोज कोणातरी ते लोक म्हणजे ढोरं येतात, शेती खाऊन जातात, म्हणून ते राखणे बसलेले होते. मोठं चांगलं त्या ठिकाणी शेतकरी भाषेत सांगायचं म्हणलं त्याला रोमणं म्हणतात. वक्राचं रोमणं असतं. सुशिक्षित वर्गाला आता रोमणं म्हटलं तर लवकर कळणार नाही, साध्या भाषेत म्हणलं तर त्याला दंडुक म्हणायचं. असं दंडुका हातामध्ये घेतला आणि तिकडून मास्तर पळत आले. पळत आल्यानंतर त्यावेळेस देवबाईने लगेच ताबडतोब सासून धरला, कानावरती आवाज पावलांचा आल्याबरोबर पटकन रिव्हर्स गिअर टाकला आणि पटकन काट्याच्या उडी मारून परत रोडवर आली. काट्यात कोण पडलेले? यांनी एकही घास खाल्लेला नाही, एक सुद्धा घास खाल्लेला नाही. आणि त्यावेळेस ते आल्यानंतर धरली कोणाची गाय? ब्राह्मणाची गाय. बोलत जा म्हणजे बरं वाटतं मला मी. म्हणून ती ब्राह्मणाची गाय धरल्या गेली. आणि धरल्यानंतर गंमत अशी झाली की तिला त्यांना कोंडवाड्यामध्ये नेलं. आजकाल कोंडवाडा कोणा कोणाला माहितीये, वर हात करून सांगू शकता का? फार कमी हात येणार आहे, कारण कोंडवाडा आता राहिलेलाच नाही. कारण आपल्याकडे जनावर कमी पडले, ढोरं ढोरं कमी पडले, सर्वच कमी पडलेले आहे. म्हणून कोंडवाडाच माहित नाही. आपल्याकडे आता फोर व्हीलर आलेला आहे. रस्त्याला चालले तर ते मोगळ्याचा धावाळ कसं जसं बोलतो ना, अशाच प्रमाणे एका माग एक, एका माग एक, कधी समोरून टक्करत, कधी मागून टक्करत, कधी पुढून टक्करत. एकाची मी पाहिली, वरून टक्कर पाहिली एकाची.
ते माणसाला असं कसं, कालच एक फेसबुकला वातावरण आलेलं आहे, गाडी जॉबवर लावलेली आहे, पहाडामध्ये घाटामध्ये गाडी आहे, सात आठ गाड्या वळण साधून सात आठ गाड्या उभ्या आहे, याचा जॉब गेला निसटून वरच्या दोन तीन गाड्यावर वरून गाडी आदळली, वरून सुद्धा टक्कर होते, वरून सुद्धा बघत राहा, दाही दिशेला बघणे आहे तुम्हाला. म्हणून अशी परिस्थिती असताना ती देवगाय पकडली, म्हणजे ब्राह्मणाची गाय पकडली, कोंडवाड्यामध्ये नेली. दुसऱ्या दिवशी पंचमंडळी जमली, चार दोन रुपये त्या काळामध्ये तो कोंडवाडा असायचा. अरे ही गाय कोणाची? सकाळी पुकार केली कोंडवाड्याला वाल्याला. त्यावेळेस विचारलं ही गाय आहे कोणाची? लोकांनी सांगितली देवबाप्पाची गाय, ब्राह्मणाची गाय. आणा देवबाप्पाला बोलून, आणलेलं बोलून, का हो देवबाप्पा सांभाळत येता येत नाही का तुम्हाला गाय? तुमची गाय असून तुम्हाला सांभाळता येत नाही का? तिला चारा पाणी देत जाना, थोडस जास्त मोकळं सोडत जाना. यांना सांगितलं काय करू, मला दिवसभर माझा तिथी वार नक्षत्र, कोणाचं लग्न काढ, कोणाची हळद काढ, कोणाचं काही काढ, त्याच्यामुळे मला टाइम राहत नाही. म्हणजे मग विकून टाका, कारण आपल्या लोक जर दोन पर्याय राहतात, नाही काही झालं एक तर समजून सांगतात, नाही समजून सांगितलं ताकदीनं समजून सांगतात, नाही झालं तर म्हणते विकून टाका ना म्हणून त्याला. देवबाप्पाने तो चार आठाने काही जो कोंडवाडा भरला आणि त्याला दम दिला गेला. आणि त्यावेळेस मग चार चौघ रस्त्यानं जात असताना म्हणतात, बाबा रे काही करू नको, लय पळते वाटतं तुझी गाय लोकांचा चारा खाण्यासाठी, ते गहू खाण्यासाठी. मग आता एक काम कर, मोठं लाकूड घे, त्याला एक होल पाड आणि तिच्या गळ्यामध्ये लोढणं बांध. त्याला लोढणं म्हणलं. त्यावेळेस कवी या ठिकाणी म्हणतात, संगती संग दोषेण साधू जाती गृहीतया एक रात्र प्रसंगेन काष्टघंटा विलंबते. तसं तुम्हाला जर कधी व्हायचं असलं तर यांची संगत सोडा, म्हणजे वाईटाची संगत धरा, आणि चांगल्याची संगत तुम्हाला धरून जर कधी पदयात्रा चालवणार असेल याच्यात वाढ पडली पाहिजे. म्हणून याकरता हा दृष्टांत तुम्हाला इथं सांगितलं मी बंधू आणि भगिनी. कारण आपल्याला परशास्त्र ऐकायचे असेल तर इथंच मिळणार आहे, या संतांच्या मुखातून मिळणार आहे. हे जर कधी आपल्याला नाही मिळालं तर आपल्याला तो भगवंत श्री चक्रधर दिसणार नाही. शास्त्रांना जाणून घ्यायचं, कारण ज्ञान हा तिसरा डोळा आहे आणि ज्ञानानंच ईश्वर दिसत असतो हे निश्चित आहे. स्वामींनी सुद्धा मान्य केलेलं आहे की ज्ञानानंच ईश्वर दिसतो. तसा तुम्हाला मला या चर्माना दृष्टिकोनातून दिसणार नाही. एखादा उठला म्हणाल ते कुठं देव बघितला, कोणा देव बघितला? देव दिसतो ना. मी निश्चित सांगतो की या परशास्त्राच्या हिशोबानं मला सांगितलं, स्वामींच्या सूत्रानुसार लीळा चरित्र असो, कुठलाही आपला पंथातील ग्रंथ असो, या निश्चित तुम्हाला ती श्रीमूर्ती साक्षात नाणिया त्याला निरा सूत्र आलेले सूत्रपटात, नाणिया श्रीमूर्ती देखे, नाणिया श्रीमूर्ती बघतो, नित्य बघतो. ही मंडळी नित्य बघतो. तुम्ही बघतात का नाही मला काही संकल्पना नाही, पण या लोकांना दिसतोय तो भगवंत काय आहे. म्हणून मी सेवा श्री चक्रधर महाराजांच्या चरणी अर्पण करू.
सुरुवात करत आहोत. तरी सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घेऊनच इथून जायचंय. दंडवत दंडवत दंडवत.
गोपाल कृष्ण महाराज की.
श्री क्षेत्र गदाना.
तुमच्यासाठी लांबून लांबून आलो एकदम.
प्रणाम. गदाना या ठिकाणी जो सोहळा चालू आहे, या ठिकाणी महाप्रसाद सर्व भक्तजन घेताना दिसत आहे. क्रम सुरू आहे.